तो काम पच्चीस आहे, आमचं काम सत्तावीस झाले. आम्ही तीन ब्रेक घेतले जागेवर. दर्शन केलं. गांधीजी जा रहे राडा हो ना पोरांना ऐक ना. तर चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे. तर चला आता आम्ही चाललो मुंब्रा देवीला. पहिले मुंब्रा देवी नंतर जायचं आहे आम्हाला टेंभी नाक्याला. तर बघू कसा काय होतो. बघू शकता फुल क्राऊड आहे. तर मित्रांनो आम्ही उतरलो होतो मुंबऱ्याला, पण झालेला पाचका असा चमकलेला गर्दीमध्ये कुठं फुल क्राऊड झालेला आहे. तर मित्रांनो याच्या भरोश्यावर निघल्या, पण योच काही यालाच माहित नाही. तर मॅप बघित घेतले नाही, मॅप नाही बघितलं माहित आहे, तरी पण मी विचारीन कारण की राख्या भरोसा नाही, फिरवेल गोल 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 गोल. तर बघू शकता तलाव पालीला पोचलेलो, रस्ता भेटत चालले आम्हाला. लोकेशन भारी आहे रे तसा यो. चला मित्रांनो आज पिवला कलर आहे, तर नुसता पिवला कलर दिसतं. स्टेशनवाल्या यस मोठं आहे, तरी आम्ही दहा वाजता स्टेशनवर पोचलो, तरी पण पिवला कलर होता, म्हणजे तोरा थोडासा. तरी आलो काय आपण पालना बिलना तर लागल्या, आता आलो का नाही माहित नाही, मी आपला चेक करतो. तर चला मित्रांनो पोहोचलेला बघू शकता, कमाने दिसलेले आपल्याला. तर चला पहिले पाणी आले पलो आतमध्ये, आतमध्ये वाटतं. बघू शकता रिक्षाचा जास्त क्राऊड आहे. आतमधला रस्ता आहे रे. हो. तर मित्रांनो तुम्ही ब्लॉग बघला असेल, चिंचपोकळीला गेलतो तर याची चप्पल गेलती नाही तर मन नाराज झाला. आता तसा नाही होणार, आता चप्पल पण अशी झाली. महात्मा गांधीजी जा रहे, काटे आपट आपट के. चला लाईनी लागल्या.
तर चला दर्शन तर दोन मिनिटांनीच झालेलं आहे, गर्दी कमी आहे. तर चला मित्रांनो, दर्शन पण एकदम फास्ट झालेलं आहे. आम्हाला वाटलं इथे ठाण्याला टाइम आला, ठाण्याला टाइम नाही आला, टाइम झाला. आता मुंबईला टाइम आला, चढायला टाइम लागेल थोडासा. चला मित्रांनो, आलो त्या रस्त्यातल्या वापस चाललो आता मुंब्रा देवीला. नाही काचानो जरा जास्तीच भीती वाटतं, पण पारणार नाही, ओरिजिनल काम आहे. तर मित्रांनो यांना पण एकच दर्शन झाले ना, आम्हाला पण एकच दर्शन झालेलं आहे.
डबा जर संपला असला तर मेला तू.
आम्हाला माहीतच नाही कुठं काय आहे, आम्हाला एकच माहीत होता म्हणून आम्ही एकच दर्शन केलं.
ब्लॉगर करतो खरं सांग ना आता मस्ती.
हा हो ना, राडा हो ना पोरांना, ऐक ना सालंदा पोरावर आम्ही आलो सालंदला जाऊन. न कुठला दर्शनाचं सांगा का आम्हाला कमेंट मध्ये, आम्ही जाऊ तिकडे.
या असा नक्की सांगतो भाई.
नक्की सांगणार.
भावाला सगळ्यांनी सबस्क्राईब करा भाऊ. भावाला सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट्स मॅन करा भाई.
लाईक करा, फॉलो करा, चला लाईक सबस्क्राईब करा, फोटो करा काय तिथले लगेच. तर बघला आपला स्वभाव तसा आहे, लगेच जागेवर मित्र तयार झालं, पाच मित्र जागेवर तयार झालं, राडा होणार. चला उपास आहे, काहीतरी खाऊन पिऊन घ्यायला लागेल, म्हणजे आम्हाला चढायचा पण आहे अजून डोंगर चढायचा आहे. पहिले जाऊ आम्ही आता मुंब्रा स्टेशनला. तर मित्रांनो गाडीवर चार्जिंगला लावला, गिम्बल नव्हता आमच्यावर म्हणून गिम्बल घेतलेला आहे. गिम्बल आमचा पॅक करत घेतलेला आहे. दादा मी जाऊ, ऊन पण कडक पडले एकदम तडक फडक. ते आणि खाल्ला वडापाव ना ज्यूस पिल्ला, म्हणून मी तावा तावून घेतला ओव्हर एक्सेल. लाईक करा, फॉलो करा. तर बघू शकता इथल्या डोंगर दिसतं. तर चला चालत गाडी दिले फिट वरती आहे. तर चला आता आम्ही चाललो मुंब्रा स्टेशन. जास्ती चालायला लागेल असं वाटतं, बघू आता. चला इथले आता जायचं सरळ सरळ. तो मॅपवर रस्ता लय खतरी दाखवत होता, डायरेक्ट अर्धा किलोमीटर वारीवर, मग रस्ता इथे शंभर मीटर पण नसेल. तर बघू शकता समोरच रस्ता आहे, आता आम्ही जातो तिकडे. सरळ सरळ जायचं आपल्याला. कोणतं चला दर्शन घेऊन चढायला सुरुवात करतो. चला आता थोडासाच आम्ही चढले की चढा तर दम लागले, आता बघू किती टाइम लागते. चला आता चालू करू चढायला. आत नाही रे.
चला माऊली, पाय भरत भरत आले. अख्खा डोंगर पाण्यामध्ये भरलेला आहे. ते येताना पाण्याची बाटली जोरीला घेऊन या, कारण की लय खर आहे. मीठ पाय दुखायला लागले, घाम पण लय फुटले.
नादले नादत नेमले चांगलं.
अख्खा घामाम भरलो गाईच, लय खतरनाक खर आहे. तर एक ब्रेक घेतली, अजून असं वाटतं दोन ब्रेक घ्यायला लागतील आम्हाला. आमच्या समोर मामा बसले. मामा मामाचे लग्न. बघू शकता समोरच नदी आहे. नदीने खारी, खारीचा मासेमारी बंद झालेली आहे. बजरंग बलीचे सेकंड ब्रेक घेतलेला आहे. हो तेव्हा भाई आता चढून आले. याला विचारलं काम पच्चीस आहे का, तो बोलतो काम पच्चीस आहे. आमचं काम सत्तावीस झाले. आम्ही तीन ब्रेक घेतले जागेवर. खतरनाक गरम झाले, फार खतरनाक वाट लागली रे. हा पाय अख्खं भरल्या. परत यायचं असेल सकाळीच उठून यायला लागेल. याला तब्येत कमी करायची असेल त्याच्यात कडक कम आहे. पप्या बरा आला, आलाच नाही तू बोलशील नाही आला नाही तो बोलला कोण रोल आम्हाला इथंच. तर आम्ही पहिले ठाण्याला गेलो त्या बरं आला, कारण की इथल्या ठकून गेलो असतो मग तिकडे जायचा प्लॅन कॅन्सल झाला असता. तर बघू शकता पायऱ्या कशा आहेत, खतरनाक काम आहे डायरेक्ट. मित्रांनो आमचा हे वाट लागलेलं आहे. साप हवा निघलेला, अख्खा अंगा घामाम भरल्या. पायऱ्या तो तो खरेच चालल्या. बहुत स्ट्रगल किया. कमीत कमी आठ वेळा बसलो असेल आम्ही. आता पोचलेलो.
मोटार मागतान बा फिरायला मोटार. ये मोटारीचे नादान माझ्या पाया राहिल्या कारल्या पाया. अजून काय पाहिजे बायांना बाय? सगळं तर दिला. अहो बा, बायांच्या नवसाचा परवा येऱ्याच्या जत्रेला गेला पाहिजे.
तर मित्रांनो कालच्या लय थकून आलतो म्हणून आता थोडासा रेस्ट करतो ना निघतो घरच्या रस्त्याला. जास्ती लांब नाही, जवळच आहे, फक्त थोडा चढताना दम लागेल. बघू शकता.
अरे असते रे असते. चला आता आम्ही ऑलमोस्ट उतरलेलो आहोत. चला आपल्या फोनमध्ये चार्जिंग पण नाही. काल आपण तीन वाजता झोपलो, सकाळच्या आठला उठलो. तो मग उठवायला आला तेव्हा चार्जिंग नव्हती म्हणून अर्धा घंटा चार्जिंग करून पुढचा प्रवास चालू केला. तर हे डॉगेश आपल्याला जाताना भेटले, येताना पण भेटला. नाही तर डोंगराचं पाणी येतं म्हणून जरा मल्टीचं वातावरण आहे. चला आता गुफा लागेल मग टेन्शन नाही. तर चला मित्रांनो, दर्शन पण झाले, आता आम्ही घरी चाललो. आणि आजच्या ब्लॉगला करतो एंड. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.